माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या साईकृपा साखर कारखान्याच्या लिलावाची प्रक्रिया अखेर प्रशासनाने सुरू केली आहे. कारखान्याची जामिनावर सरकारचं नाव लावण्यात आलंय. कारखान्याची किंमत काढण्याचा आदेश श्रीगोंदा तहसीलदारांना मंगळवारी देण्यात आला.
पालकमंत्री बबनराव पाचपुते यांच्या साईकृपा साखर कारखान्याच्या लिलावाची प्रक्रिया अखेर प्रशासनाने सुरू केली आहे. कारखान्याची विक्री करून शेतकऱ्यांची थकीत बाकी दिली जाणार असून कारखान्याच्या जमिनीवर सरकारचे नाव लावण्यात आले असून कारखान्याची किंमत काढण्याचा आदेश श्रीगोंदा तहसीलदारांनी मंगळवारी दिलाय. बबनराव पाचपुते यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. पाचपुते यांच्या साईकृपा साखर कारखान्याने शेतकऱ्यांच्या ऊसाची बिले थकवली आहेत. थकीत देणी मिळावी या मागणीसाठी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले. या आंदोलनाची दखल घेऊन जिल्हाधिकारी अनिल कवडे यांनी बँकेचे प्रतिनिधी, कारखान्याचे अधिकारी आणि शेतकऱ्यांची संयुक्त बैठक बोलावून निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील, तहसीलदार वंदना खरमाळे, पंजाब नॅशनल बँकेचे अनुप कुमार, साईकृपा साखर कारखान्याचे कैलास जरे, HR Munde, Chandrakant Gunge, आंदोलनाचे प्रमुख राजेंद्र देवगावकर, कॉम्रेड बाबा आरगडे, विधी सल्लागार ॲडव्होकेट कारभारी गवळी, देविदास कदम आदी शेतकरी बैठकीस उपस्थित होते. कारखान्याने शेतकऱ्यांची 35 कोटीची ऊसाची बिले थकवली आहेत. ती मिळावी या मागणीसाठी शेतकऱ्यांकडून सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. उच्च न्यायालयाने कारखान्याची विक्री करून शेतकऱ्यांची देणी देण्याचे आदेश दिले आहेत. मात्र प्रशासनाकडून कारवाई होत नव्हती. अखेर कारखान्याची विक्री करण्याच्या आदेशाने प्रशासनाने पावले उचलली आहेत. त्यात बँकेची कारखान्याकडे थकबाकी आहे. प्रशासनाने कारखाना उभा असलेल्या जमिनीच्या सातबाऱ्यावर सरकारचे नाव लावले. कारखान्याची किंमत निश्चित करण्याच्या देखील सूचना संबंधितांना केल्या आहेत. किमान निश्चित करून त्यानुसार कारखान्याचा लिलाव केला जाणार आहे. कारखाना विक्रीतून मिळणाऱ्या पैशातून शेतकऱ्याचे व्याजासकट पैसे देण्याचे आदेश जिल्हाधिकारी कवडे यांनी दिल्यानंतर शेतकऱ्यांनी उपोषण मागे घेतले. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.